नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. खूप लोक मला विचारतात की मॅडम, कमी वेळेमध्ये थोडा जर जास्त weight loss करायचा आहे किंवा रिझल्ट आम्हाला चांगले हवेत तर काय टिप्स द्याल? तर आज हेच तुम्हाला पाच असे छोटे बदल सांगते की जे रोजच्या आहारामध्ये आपल्या लक्षात पण येत नाहीत की अरे आपण ह्याऐवजी हे घेऊ शकतो तर आपल्याला नक्की फायदा होईल. बेसिकली वजन कमी करणं ही तसं म्हणलं तर झटकीपट होणारी प्रोसेस नाही आहे. त्याला आपल्याला थोडा पेशन्स, आपलं डेडिकेशन हे सगळं द्यावंच लागतं. पण तरीसुद्धा असे काही टिप्स आहेत की ज्यामुळे तुम्ही कमी वेळेमध्ये जास्त weight loss करू शकता. तर आता पाच या छोट्या टिप्स सांगते किंवा छोटे सोपे बदल सांगते की जे तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात करू शकता. सगळ्यात पहिलं, तुम्ही जेव्हा जेवण बनवताना त्याच्यामध्ये मीठ वापरता तेव्हा साध्या पांढऱ्या मिठाऐवजी सेंधव मीठ, रॉक सॉल्ट जे तुमच्याकडे अवेलेबल आहे या पांढऱ्या मिठाला अल्टरनेटिव्ह हे तुम्ही वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे माहिती आहे का, की पांढरे पदार्थ जे असतात, आता हे तुम्हाला मी पुढे सांगेनच, पण त्यामधला एक अगदी आपल्या शरीराला टॉक्सिक पदार्थ म्हणू शकतो तो असतं म्हणजे पांढरं मीठ. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण सॅलेडवर किंवा अजून कुठल्या गोष्टीमध्ये वरून मीठ घेतो, त्याची चव छान लागते पण ते आपल्या शरीराला अजिबात फायदेकारक नसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे, जर तुम्हाला fast weight loss हवा असेल ना तर मिठाचा वापर आहारामध्ये कमीत कमी करा. आता जर तुम्हाला तुम्ही कोणताही पदार्थ बनवा, तुम्ही पांढऱ्या मिठाच्या ऐवजी सेंधव मीठ वापरा, कोणतंही मीठ वापरा, पण तरीसुद्धा जनरलीच मिठाचा वापर हा कमीत कमी करा. कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणत्याही पदार्थामध्ये वरून मीठ अजिबात घेऊ नका. यामुळे काय होईल सांगते, कमी वेळेत तुमचा weight loss कसा होईल तर मीठ कमी घेतल्यामुळे वॉटर रिटेन्शन कमी होतं आणि अंगावरची सूज कमी होते आणि म्हणूनच पटकन वजन कमी व्हायला मदत होते. तर हा झाला पहिला मुद्दा. आता अर्थात यामध्ये मी अजून एक ॲड करेन की बऱ्याच लोकांना लोणची किंवा पापडाशिवाय जेवण जात नाही. यामध्ये काय असतं, लोणचं, पापड, वेफर्स यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मीठ असतं. इवन आपले काही जे डबाबंद पदार्थ असतात तर त्यामध्ये सुद्धा प्रिझर्वेटिव्ह म्हणून मीठ वापरलं जातं. तर म्हणूनच लोणची, पापड हे कधीतरी घेणं ठीक आहे, पण रोज रोज जेवणामध्ये हे असेल तर ते मात्र तुम्हाला कमी करावं लागेल. तर हा बदल नक्की करा. दुसरं, तेलाचा वापर हा किती करायचा किंवा काय यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. कारण तेल, तूप हा आपल्या जेवणाचा अविभाज्य घटक आहे. पण बरेच जण आजकाल मी बघते की आजकाल यूट्यूबवर किंवा सोशल मीडियावर नवीन फॅड निघाले की नो ऑइल कुकिंग. काहीही गरज नाही आहे नो ऑइल कुकिंग करण्याची, कारण यामुळे तुमचं वजन तर कमी होणार नाही, पण त्यामुळे तुमच्या संधिवात म्हणजे सांधेदुखी किंवा जॉईंट पेन हे मात्र येऊ शकतं किंवा वाढू शकतं. याचं कारण सांगते की तेल जे आहे बेसिकली हे आपल्या शरीरामध्ये जर तुम्ही ते योग्य प्रमाणामध्ये वापरलं तर आपल्या शरीरामध्ये ते वंगण म्हणून काम करतं. म्हणजे काय, जसं एखाद्या गाडीला किंवा एखाद्या वाहनाला ऑइलिंग करण्याची गरज असते तर ती व्यवस्थित चालावी म्हणून, तसंच आपल्या शरीरासाठी तेल आणि तूप हे वंगण म्हणून काम करतं, त्यामुळे त्यातून गुड फॅट्स मिळतात. तर नो ऑइल कुकिंग या फंदामध्ये अजिबात न पडता थोडंसं तेल वापरायला हरकत नाही. पूर्णपणे तेल तूप बंद करू नका. तर तुम्ही कोणतंही तेल वापरा, पण रिफाईंड तेलाऐवजी फिल्टर तेल वापरायचं आहे, म्हणजेच घाण्याचं तेल. रिफाईंड जर तुम्ही वापरलं तर त्यामधून भरपूर अनावश्यक कॅलरीज मिळतात, न्यूट्रिशन अजिबातच मिळत नाही. रिफाईंड करण्याच्या प्रोसेसमध्ये इतकं सगळं न्यूट्रिशन निघून जातं आणि फॅट्स मात्र भरपूर जातात की जे बॉडीसाठी अजिबात आवश्यक नाही आहे. आणि मग काय होतं की परिणामी चरबी जास्त शरीरामध्ये जमा व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही तेल कमीच वापरायचं आहे, पण सगळ्यांसाठीच तुम्ही रिफाईंड ऑइल न वापरता घाण्याचं तेल, फिल्टर ऑइल वापरा. हे तुम्ही कोणतंही वापरा, कोणत्याही ब्रँडचं वापरा, पण ते घाण्याचं असावं, रिफाईंड ऑइल नसावं. तर हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, आपण काय करतो की पराठे असतील, घावन असेल, धिरडं आहे, डोसा आहे, थालीपीठ आहे, याबरोबर प्रत्येक वेळेला किंवा अगदी कटलेट आहेत, कोणत्याही पदार्थाबरोबर आपल्याला काय सवय लागते की टोमॅटो सॉस किंवा केचप घेऊन खायचं. टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रिझर्वेटिव्ह म्हणून साखर आणि मीठ असते, त्यामुळे हे अजिबात घेऊ नका. याऐवजी घरच्या चटण्या वापरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जवसाची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा आपली जनरल आपण कोथिंबीर पुदिना चटणी हे घ्या, याचा खूप चांगला फायदा होतो. हे आपल्याला काय होतं की आपण म्हणतो थोडंसं गेलं तर काय फरक पडतो, असं थोडं थोडं करून रोजच्या तुमच्या एक दोन चमचे जरी तुम्ही टोमॅटो सॉस घेतलं तरी यामध्ये काय होतं, मी आजकाल लहान मुलांना बघते युजली पोळीबरोबर पण भाजी खात नाहीत पण टोमॅटो सॉस खातात. याचे तुम्ही जर टोमॅटो केचप किंवा या बॉटलवर जर बघितलं ना मागे की स्टिकरमध्ये, तर तुम्हाला शुगर, सॉल्ट किंवा ॲडेड प्रिझर्वेटिव्ह हे नक्की वाचायला शिका. त्यामध्ये एवढी साखर असते, एवढं मीठ असतं की ते आपल्या बॉडीसाठी अजिबात चांगलं नसतं. त्यामुळे पारंपरिक ज्या आपल्या घरी बनवलेल्या चटण्या असतात त्या तुम्ही नक्की वापरा. लसूण खोबरं चटणी, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी किंवा आत्ता मी सांगितलं तसं कोथिंबीर पुदिन्याची चटणी, हे नक्की करून बघा आणि त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. आता हा झाला तिसरा मुद्दा. आता चौथा मुद्दा, आपण काय करतो की काही पदार्थांमध्ये मैदा किंवा गव्हाचाच वापर फक्त करतो. तर असं न करता गहू आणि मैद्याच्या ऐवजी, आता अर्थात गव्हाची आपल्याला रोज कणिक आपण जे म्हणतो किंवा पोळी बनवतो, चपाती बनवतो, याला गहू लागतोच, पण त्यामध्ये सुद्धा जर तुम्ही भाकरी बनवली किंवा थालीपीठ बनवलं किंवा घावन बनवलं सगळ्या मिक्स धान्याचं, तर फक्त मैदा किंवा गहू वापरण्याच्या ऐवजी तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणी किंवा बेसनचं पीठ असं वापरायला सुरुवात करा. त्याने काय होईल की कडधान्य सगळी सॉरी ही धान्य सगळी एकत्र असल्यामुळे काय होईल की तुम्हाला फायबर्स भरपूर मिळतील आणि एका भाकरीमध्ये सुद्धा पोट भरेल. युजली आपण काय करतो की फक्त गव्हाची जेव्हा कणिक असते तर तेव्हा चपाती एक किंवा दोन चपातीमध्ये पोट भरत नाही, मग थोडं जास्ती आपल्याला खाण्याची इच्छा होते किंवा कॅलरीज जास्त जातात. तर याऐवजी काय करा की दोन किंवा तीन धान्य एकत्र करून त्याची भाकरी बनवायची. आणि आता उन्हाळ्यामध्ये तर नाचणी अतिशय योग्य, ज्वारी घेऊ शकता, थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये बाजरी घेऊ शकता. आणि प्रत्येक सीझनप्रमाणे मी diet मध्ये चेंजेस सांगत असते, त्यामुळे ते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर हा झाला की सगळी दोन किंवा तीन धान्य एकत्र मिक्स करून जर तुम्ही थालीपीठ किंवा धिरडं किंवा रोजची चपाती, भाकरी असं जर बनवलं, सोयाबीनचं पीठ मिक्स करा, तर त्याचा खूप चांगला तुम्हाला फायदा होतो. आता यामध्ये बरेच जण काय करतात की कडधान्यही मिक्स करतात, म्हणजे डाळीही मिक्स करतात किंवा मसूर, मूग असं सुद्धा मिक्स करतात, तर तेही तुम्ही करू शकता आणि त्याचा खूप चांगला फायदा होईल. कमी प्रमाण कमी क्वांटिटीमध्ये सुद्धा तुमचं पोट भरेल आणि कॅलरीज कमी जातील, त्यामुळे कमी वेळेमध्ये fast weight loss व्हायला सुरुवात होईल. हा झाला चौथा मुद्दा. आणि आता पाचवा सगळ्यात महत्त्वाचा, रेडी टू ईट जे जे तुम्हाला पदार्थ मिळतात तर त्यामध्ये फ्रूट ज्यूस. आता उन्हाळा असल्यामुळे काय होतं, पटकन गार प्यायला बरेच लोक मी बघते की कोल्ड्रिंक किंवा रेडीमेड फ्रूट ज्यूस जे दहा किंवा वीस रुपयाला बाजारामध्ये मिळतात, तर हे अजिबात घेऊ नका. त्याऐवजी तुम्ही आपलं अख्खं फ्रूट खा, त्याचा ज्यूस अजिबात काढून घेऊ नका. अख्खं फ्रूटमध्ये फायबर्स भरपूर असतात की जे पोट भरवतं आणि तुम्हाला खूप जास्त वेळ भूक लागत नाही, त्यामुळे कॅलरीज भरपूर कमी असतात. त्यामुळे तुम्ही सफरचंद, कलिंगड, डाळिंब, पपई हे सगळं अख्खं खाऊ शकता. कुठल्याही फळांचा ज्यूस जनरली घेऊ नका आणि बाहेरचे टेट्रा पॅकमधले रेडी टू ईट तर अजिबात घेऊ नका. यामध्ये शुगर भरपूर असते, त्यामुळे तुम्हाला या सगळ्यामधून कॅलरीज भरपूर जातात आणि पोट तर अजिबात भरत नाही. त्यामुळे हे बदल जर तुम्ही छोटे छोटे तुमच्या रोजच्या आहारामध्ये केले, तुम्ही एका महिन्यामध्ये अगदी तीन ते चार किलोपर्यंत सुद्धा वजन कमी करू शकता. अर्थात याला पंचेचाळीस मिनिटं ते एक तास व्यायामाची जोड ही हवीच. चालणं ठेवा, कोणताही व्यायाम ठेवा, पण पंचेचाळीस मिनिटं ते एक तास रोज चाला. आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजपासूनच हे छोटे छोटे बदल करायला सुरुवात करा आणि मला नक्की सांगा एक महिन्यानंतर की तुम्हाला याचा किती फरक दिसला. धन्यवाद.